अहमदपूर शहरातील बुरुड गल्लीत अनेक घरांमध्ये शिरले पाणी. नगर परिषद कार्यालयात शुकशुकाट. नगर परिषदेकडे आपत्ती व्यवस्थापन विभागच नाही. लातूरच्या अहमदपूर शहरातील बुरुड गल्ली भागात अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने अनेक कुटुंबांनी रात्र जागून काढली आहे, तर राशन भिजल्याने उपासमारीची वेळ आल्याचे पाहायला मिळत आहे. आज दुपारनंतरही घरात गुडघाभर पाणी आहे. मोटरच्या साहाय्याने पाणी काढण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण अर्ध्या तासात पुन्हा तेवढेच पाणी जमा होत असल्याने नागरिक हवालदिल झाले आहेत. तर दुसरीकडे नगर परिषद कार्यालयात शुकशुकाट असल्याचं पाहायला मिळत आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागच अस्तित्वात नाही, त्यामुळे शहरातील नागरिकांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. कर्मचाऱ्यांशी संपर्क केल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागाची जबाबदारी स्वच्छता निरीक्षकाकडे दिल्याचं समोर येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पाहायला मिळत आहे. गणेश मुंडे, लोकनेता मराठी न्यूज, लातूर.
लेक.
आता पाणी मोटर काढून टाकलं.
आता आमची जाऊ उपास काय तर फराळ करतो म्हणून आता पाठवून दिलं त्यांना. एक जण घरी राहतो राहावा माय म्हणून.
गरीब लोक आहेत ते.
तर रातभर पाणी काढण्यामध्येच गेले आम्हाला टाइम ह्याव का. मग लेकराला दुसऱ्याच्या घरी पाठवून दिलं हिंग आणि आम्ही दोघं जण पाणी काढत बसला इथं. घरा 9 दिवसाचे उपास असून सान्या घरात खायला नको ना प्यायला नको याव का. हा.